निष्ठावंत शिवसैनिकांचा, निष्ठावंत शिवसैनिकांचा. पक्षाचा आदेश आहे, पक्षांचा जो आदेश दिला ते आपण पाळणे गरजेचं आहे. शिवसैनिक म्हणजे शिस्तबद्ध, वचनबद्ध आणि जो आदेशाचं पालन करतो तो म्हणजे शिवसैनिक. त्यानंतर
ते शेतकऱ्याचे, मजुराचे मुलं शिवसेनेला जास्त अटॅच असल्यामुळं त्यांचं आणि मुंबईच्या वरिष्ठांचं जास्त समन्वय होत नाही किंवा संपर्क होत नाही. आणि जसं आपण विशाल कदम सांगितलं किंवा आनंद बोरसे सांगितलं, या लोकांना निवडणुकीच्या तोंडाला जसं की आपण शेतकऱ्याची सुगी आल्यावर ते धान्य यायची जी वेळ असती तशा वेळेला हे लोक ऐन वेळेला येतात आणि सामान्य शिवसैनिकांवर नक्कीच शंभर टक्के अन्याय झाल्या या यामुळं अन्याय होतो. आणि या लोकांमुळं आज परभणी जिल्ह्यातील सर्व शिवसेना, सर्व शिवसैनिक एकदम त्यांना काल कालच्या विषयावर त्यांना खूप मोठा झटका बसला. बोर्डेमधला सुद्धा विषय असेल, माधव कदम आमचे सहकारी होते, त्यांनी तीन वर्षापासून आपल्या पक्षात चांगलं काम केलं, परंतु त्या ठिकाणी विशाल कदम यांना जिल्हा प्रमुख दिलं. ही गोष्ट शिवसैनिकांना मान्य होणारी नव्हती, परंतु एका पाठोपाठ एक असे निर्णय पक्षाकडून आल्यामुळं आता हा कालचा निर्णय हा तर सहज कुणाला पचण्यासारखा नाही.
निष्ठावंतांवर.
त्यावेळी आम्हाला नक्की कळेल की या कारस्थानामागे कोणाचा हात आहे, यामागे कोणाचं का काय केले, कशी पक्षाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामध्ये काय काय त्यांनी पक्षाला जाऊन सांगितले, या सर्व गोष्टी आम्हाला या एक दोन दिवसात स्पष्ट होतील.
पुढे स्थानिक स्वराज्य संस्थाची निवडणूक आहे आणि ऐनवेळी असा फेरबदल झाला, तुम्ही काय भूमिका राहणार तुमची?
बघा, एवढा चुकीच्या पद्धतीनं हा निर्णय झालेला आहे. काल तर सर्व शिवसैनिक अगदी त्यांना एक झटकाच बसल्यासारखा झाला की आता येणाऱ्या ह्या निवडणुका आहेत, ह्या सगळ्या सर्व निवडणुका आमच्या आहेत. कारण आतापर्यंत लोकसभा लोकसभेला आपण पाहिलं असेल, जानकर साहेबाला पक्षांनी आम्हाला या ठिकाणी दिलं, पक्षाचा निर्णय आम्ही शिवसैनिकांनी मान्य केला, शिंदे साहेबांचा निर्णय आम्ही मान्य केला आणि जानकर साहेबाचं मनातून काम केलं. त्यांना चार लाख साठ सत्तर हजाराच्या वर मतदान या ठिकाणी मिळवून दिलं. त्यानंतर विधानसभेलाही पक्षांनी आनंद भरोसे यांना तिकीट दिलं, त्यांनाही नव्वद हजाराच्या वर मतदान शिवसैनिकांनी मिळवून दिलं. मग जर शिवसैनिक जर पक्षाचा प्रत्येक निर्णय मान्य करत असेल तर माझी पक्षाला विनंती आहे की आपणही शिवसैनिकांचं म्हणणं या ठिकाणी ऐकलं पाहिजे. कारण परभणी जिल्ह्याने आणि परभणीच्या शिवसैनिकांनी आपल्या शिवसेना पक्षाला दोनशे बाण हे चिन्ह मिळवून दिलेलं आहे आणि परभणी ही बालेकिल्ला म्हणून हे परभणीची ओळख आहे. आतापर्यंत तर माझ्या कधी ऐकण्यात नाही, कारण बाकीच्या पक्षातलं तरी काही आपल्या कानावर असेल, शिवसेनेमध्ये निश्चितच अशा प्रकारचं काही होत नाही. आणि जर आपल्याला जर कोणाला शंका असेल तर नक्कीच हे चुकीचं आहे, कुठल्याही पक्षात असं झालं नाही पाहिजे.
मी
संस्थेच्या निवडणुकांना आनंद भरोसे यांच्या नेतृत्वामध्ये कुणी निवडणूक लढवणार नाहीत. इथला एकही शिवसैनिक त्यांच्या पाठीशी नाही आणि शिवसैनिकांना एवढा विश्वास आहे की आपला जिल्हाप्रमुख तीन वर्षापासून आपल्यासोबत आहे, आपल्या सुखादुखात आहे आणि तो नक्कीच चांगल्या आणि जे समाजसेवेचं काम करतात त्या व्यक्तींना पक्षाचे तिकीट देऊन त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल. परंतु हा आनंद भरोसे त्याची फर्स्ट प्रायोरिटी असेल की बी जे पीचे जास्तीत जास्त माणसं निवडणुकीला उभे करावेत आणि शिवसेनेचे सुद्धा तिकीट त्यांना मिळावेत अशी त्यांची त्यांची अपेक्षा आहे. आणि नक्कीच शिवसेनेला या व्यक्तीकडून परभणीमध्ये खूप मोठा धोका आहे. हो, नाश्ता घ्या सगळ्यांनी.
मध्ये निष्ठावंतावरती शंभर टक्के अन्याय झालेला आहे. मागच्या तीन वर्षापासून ज्यावेळेस शिंदे साहेबांची शिवसेना नवीन उदयास आली त्यावेळेस शिंदे साहेबांच्या शिवसेना ज्यावेळेस बाण मिळाला नव्हता, चिन्ह मिळालं नव्हतं, त्यावेळेसपासून समस्त शिवसैनिक, महिला पदाधिकारी असतील, युवा सेना, महिला आघाडी, मागासवर्गीय विभाग, व्यापारी सेल, सर्व विविध प्रकारचे सेल, ॲडव्होके ॲडव्होकेट सेल हे सगळे पहिल्यापासून काम करत आहेत. या तीन वर्षामध्ये कधीही कोणालाही कसल्या पद्धतीचा निधी आम्हाला जास्त प्रमाणात मिळाला नाही किंवा कोणाला कोणत्या समितीवर घेतलेला नाही, पण हाडामासाचे शिवसैनिक असल्यामुळे प्रत्येकाने या ठिकाणी जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वात चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे. तीन वर्षा अगोदर ज्यावेळेस या ठिकाणी बॅनर टाकण्यात आलं होतं त्यावेळेस ते बॅनर फाडले होते, झेंडा हातात घ्यायला माणूस कोणी नव्हता, कोणी धजावत नव्हता पुढे होऊन काम करायला. या तीन वर्षामध्ये लोकसभेचं काम, पक्षाचा आदेश आला, ठीक आहे, शिवसेना हा परभणी जिल्हा शिवसेनेचा बालेकिल्ला असताना देखील पक्षाचा आदेश आला, आम्ही महादेव जानकर साहेबांचं काम केलं. विधान परिषदेला, विधानसभेला आम्हाला असं वाटलं होतं की निदान ह्यावेळेस तरी आम्हाला न्याय मिळेल आणि जिल्हाप्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांना तिकीट मिळेल, त्यावेळेस देखील पक्षाचा आदेश आला, तो देखील आम्ही मान्य केला. आणि यावेळेस तर असं झालेलं आहे की उलट आता ही शिवसेना खरंच निष्ठावंतांची राहिली की नाही असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आयात झालेल्या उमेदवारांना तुम्ही पक्ष पद देतं आणि नंतर पुन्हा तुम्ही त्यांना तिकीट देता विधानसभेचं. आम्ही तीन वर्षापासून ज्यांनी काम केलं या ठिकाणी, एकाच घरामध्ये एकाच कुटुंबामध्ये दोन दोन भावांना जर पद मिळत असतील, त्यांच्यापैकी एका भावाला मिळालं असतं आम्ही त्यांचं अभिनंदन केलं असतं, हरकत नव्हती, पण एकाच घरामध्ये दोन भावांना पद मिळालेलं आहे. आता मला एक सांगा, उद्या आम्ही जे तीन वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यांच्याशी बरोबर या ठिकाणी सध्या त्यांना येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये न्याय मिळेल याची कोण गॅरंटी घेणार आहे? जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांना जिल्हा प्रमुख पद मिळालं पाहिजे अशी आमची सगळ्यांची आग्रही मागणी आहे. अन्यथा पुढचा निर्णय जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे सांगतील त्यांच्या मनानुसार या ठिकाणी होईल. आता आम्ही या ठिकाणी जिल्हा प्रमुख व्यंकटभाऊ शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये श्रीमान श्रीमान एकनाथजी शिंदे साहेब आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांची या ठिकाणी आम्ही मुंबईला जाऊन त्या ठिकाणी भेट घेणार आहोत. तीन वर्षामध्ये आम्ही काय केलंय, आम्हाला पक्षाकडून काय अपेक्षा होत्या, आम्ही आमचं रास्त मागणी त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि त्यानंतर पुढचा निर्णय आम्ही या ठिकाणी जाहीर करणार आहोत.